हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मी आज चपातीपासून बनवलेला एक छान असा पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे आणि बऱ्याच जण हे करत असतील, पण मी आज मी माझ्या पद्धतीनं दाखवणार आहे. बघू शकता किती छान मस्त झालेला आहे आणि खूप छान लागतं हे. आता तीन चपाती माझ्याजवळ शिल्लक होते, तर चला म्हटलं असं. आणि तसं सकाळी जर दुपारची चपाती जर संध्याकाळी राहिली तर कोणी खातच नाही, तर मी अधूनमधून असं राहिलं की हे करते. बघू शकता अशी चपाती पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायची आहे हातानं, नाहीतर तुम्ही सुरीनं कट केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. बघा असं हातानं सगळी चपाती आपल्याला तिन्ही चपाती असं मोडून घ्यायची. बघू शकता इथं मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही लहान मोठं तुकडे कसेही करू शकता. मी थोडीशी अशी मोठी ठेवलेत कारण खाताना खूप छान लागतात ते क्रिस्पी असं. बघू शकता आता इथं मी व्यवस्थित सगळं हे तुकडे करून घेतलेले आहेत तीन चपाती. एखाद दुसरं कुठं तर लागलं असेल चपाती ते काढून घ्यायचं आहे. आणि इथं कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे मी, बघू शकता. आता छान आपल्याला व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. टॅमॅटो तुम्ही तुम टॅमॅटो बारीक किंवा लांब असं कट करू शकता, तुम्हाला जसं हवं तसं. एकदम बारीक चॉप केलं तरी चालतं किंवा असे लांब पातीमध्ये कट केलं तरी चालतं. चपातीचं तुकडे असं म्हणतो आम्ही याला. तुम्ही एका कोणतं तुमच्याकडं जर काय म्हणत असतील याला तर नाव मला नक्की सुचवा. बघू शकता अगदी तीन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलं, कारण ऑलरेडी आपण चपातीला ना तेल लावून आपण भाजलेलं असतं त्यामुळं. आता इथं मी जिरे मोहरी घातलेला आहे. आता इथं कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि कांदा घालायचा आहे आणि हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हे खूप छान होतं. जर तुमच्याकडं पण असं चपाती जर शिल्लक राहिली असेल तर तुम्ही सुद्धा असं करू शकता, खूप छान लागतं हे. बघू शकता आता आपला कांदा छान भाजलेला आहे. आता इथं मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार. मीठ थोडंसं बघूनच घालायचं आहे कारण चपातीचं कणिक मळताना आपण ऑलरेडी मीठ घातलेलं असतं. आता इथं मी अर्धा टोमॅटो जो घेतलेला तो ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे आता घालून आपल्याला. आता इथं हळद घालायचं आहे आपल्याला आणि इथं मी लाल शिमला मिरची पावडर वापरले थोडीशीच. तुम्ही घरगुती तिखट घालणार असाल तरीही चालतं. आणि थोडासाच अगदी गरम मसाला घातला थोडीशी टेस्ट छान येण्यासाठी. आता हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
ह्याला तुम्ही फक्त वरून थोडंसं चपातीला पाणी शिंपडलं तरीही चालतं, असं मऊ होतात. मला थोडेसे क्रिस्पी हवे होते म्हणताना मी पाणी नाही शिंपडलं, तसंच मी जे असं तुकडे मोडले होते तसेच मी यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान लागतं हे खाताना. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला अशा छान नवीन मस्त तुम्हाला रेसिपी पाहायला मिळतील, चमचमीत नाश्ता असो किंवा डेली आपले रोजचे पदार्थ असो किंवा टिफिनसाठी असो. बघू शकता आता कोथिंबीर घालून छान मस्त परत फिरवून घेतलेला आहे. छान असं आपले चपातीचे तुकडे तयार आहेत. बघू शकता तुम्ही किती छान मस्त असे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पोट भरीचं जर चपाती खायचं नको असेल तर तुम्ही असं करून खाल्लात तर खूपच छान, मुलांना सुद्धा आवडेल आणि घरातल्यांना सुद्धा नक्की आवडेल. बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ पूर्ण भेटल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Thank you so much.